Shri Swami Samarth. मित्रांनो, जर स्वामी समर्थ तुमच्या घरात त्यांची मूर्ती किंवा फोटो असेल तर ही चूक अजिबात करू नका. स्वामी समर्थ हे फक्त फोटो नाहीत, ते घरात असतील तर साक्षात उपस्थिती असते. खूप लोक म्हणतात, मी पूजा करतो तरी अडचणी का जात नाहीत? स्वामी असूनही घरात क्लेश का वाढतात? कारण एकच, नकळत होणाऱ्या चुका. आज मी सांगणार आहे अशा 7 चुका ज्या स्वामी समर्थ घरात असताना नाहीतर तुम्ही कितीही पूजा केली तरी तुम्हाला फळ मात्र कधीच मिळणार नाही. या 7 चूक करत असतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटची चूक फारच गंभीर आहे. चूक क्रमांक 1, स्वामींच्या फोटोसमोर खोटं बोलणं. स्वामी समर्थ सत्याचे प्रतीक आहेत. घरात त्यांचा फोटो असताना खोटं बोलणं म्हणजे स्वामींच्या साक्षीने अधर्म. असं केल्यावर पूजा होते, पण जर आपण खोटं बोलत असतो, कोणाशी वाईट बोलत असेल तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. चूक क्रमांक 2, पूजा करून नकारात्मक बोलणं. दिवा लावला, नमस्कार केला आणि लगेच म्हणाल काहीच होत नाही, नशीबच वाईट आहे. ही सर्वात मोठी चूक आहे. आपल्या पूजेची ऊर्जा कमी करते, आपल्या सध्याची ऊर्जा कमी करते. हे चूक स्वामी म्हणतात, भाव शुद्ध असेल तरच कृपा. मग तुम्ही कोणत्याही देवावर ते श्रद्धा ठेवा. जर तुमच्या मनात भावच नसेल तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर मी कितीही पूजा करा, काही नाही होणार. फक्त एवढेच म्हणा की माझे स्वामी सर्व ठीक करतील, मी सर्व स्वामींना सोपून द्या. स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरात आहे याचा अर्थ ते त्यांच्या इच्छेखाते तुमच्या घरात आहेत. नक्की तुमच्या इच्छेखाते तुमच्या घरात आहे. स्वामींची इच्छा असल्यावरच हे सर्व घडतं. स्वामी स्वतः तुम्हाला तुमच्या घरात आणा अशी भावना त्यांनी तुमच्या मनात निर्माण केली आहे. याचा अर्थ स्वामींचं तुमचं कनेक्शन खूप छान आहे. कुठल्या तरी तुमच्या पुनर्जन्माचा पुण्य म्हणून तुम्ही स्वामींची सेवा करताय. फक्त त्या सेवेत असं म्हणू नका की स्वामी काही करतील की नाही, सगळं ठीक होईल की नाही, असे भाव मनात ठेवू नका. तुमच्या नशिबाला दोष देऊ नका. तुमचे नशीब बदलण्यासाठी तयार आले आहेत. चूक क्रमांक 3, स्वामींच्या नावावर राग, वाद. स्वामींनी काय केलं माझ्यासाठी, इतकी भक्ती करूनही हेच मिळालं, असं बोलणं म्हणजे स्वामींवर प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. ते ब्रह्मांड नायक आहेत, काहीही करू शकतात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. लक्षात ठेवा, स्वामी उशीर करतात पण अन्याय कधी करत नाहीत. निस्वार्थ मनाने फक्त भक्ती करा. चूक क्रमांक 4, फोटोला फक्त शोपीस सारखं ठेवणं. घरात फोटो आहे पण दिवा नाही, नमस्कार नाही, आठवण नाही. असं असेल तर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरात छान वाटते म्हणून तुम्ही अजिबात आणू नका. जर तुमच्या मनात भाव असेल, तुम्हाला त्यांची श्रद्धा सेवा करायची असेल तरच तुम्ही घरात घेऊन या. चूक क्रमांक 5, घरात सतत नकारात्मक चर्चा. घरात सतत भांडण, ईर्ष्या, चुकीच्या चर्चा, इतरांची निंदा आणि म्हणतो स्वामी कृपा करत नाहीत. स्वामी समर्थ जिथे शांतता नाही तिथे थांबत नाहीत.
चूक क्रमांक 6, संकटात फक्त देव आठवणं. सुखात देव विसरायचा आणि संकटात म्हणायचं स्वामी वाचवा. ही भक्ती नाही, हा स्वार्थ आहे. स्वामींना हवाय सततचा भाव. चांगलं झालं, काही मनाविरुद्ध झालं असं म्हणा, यातूनही काहीतरी चांगलेच घडेल. स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवा आणि तुम्ही कष्ट करत राहा, प्रामाणिक कष्ट करा आणि सर्व स्वामींवर सोडून द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.